हॅलो, नमस्कार. मला एक ह्यावरून, विरोधकावरून एक विद्यालयीन केस आठवली. पाचवीतला विद्यार्थी आणि पाचवीचे शिक्षक यांच्यामधली ती केस होती. ते त्या विद्यालयामध्ये त्या शिक्षकाने त्या मुलाला नापास केलं म्हणून त्याचे पालक विद्यालयामध्ये आलेले होते प्रिन्सिपलकडे. माझा मुलगा नापास होऊच शकत नाही अशी खात्रीने त्यांनी त्यांना सांगितलेलं होतं. पण पालक हुशार होते. त्यांनी बरोबर नगरसेवकांनी 5 पालक घेऊन गेलेले होते जोडीला. आणि मग त्यांनी तो पेपर वगैरे तपासायला घेतला, मागवून घेतला, बघू पेपर वगैरे. ते विद्यालयाने तो दिला, म्हणजे प्रिन्सिपलनी तो दिला आणि ते तपासलं गेलं आणि त्यांना त्यांनी दाखवून दिलं की हे चुकीचं बघा दिलेलं आहे, सगळं बरोबर असताना चूक दिलं आहे आणि 0-0 मार्क दिलेले आहेत, म्हणजे मुद्दामहून माझ्या मुलाला नापास केलेलं आहे. पहा, नगरसेवकही त्यांना बोलले. लगेच त्यांनी काय केलं, त्या शिक्षकाची सस्पेंड ऑर्डर काढली. आता इथे सस्पेंड ऑर्डर काढल्यानंतर त्या शिक्षकांना एवढा राग आला, ती सस्पेंड ऑर्डर काढलेली म्हटल्यानंतर त्याने त्यांच्यापेक्षा जे वर हात पोचलेले होते आमदार कामदारांना फोन लावून त्याने त्या प्रिन्सिपलला धमकावलं, त्यांना वॉर्निंग दिली. पहा, इथपर्यंत ती केस गेली. आणि घरी त्याने काय केलं, त्या पालकांना त्या शिक्षकाने त्रास दिला. शिवाय त्याचं स्टेटस म्हणजे त्याला ते हे झालं ना, त्रास झाला लोकांसमोर मला, म्हणजे ती सस्पेंड ऑर्डर देणार म्हणून सांगितल्यावरती. मग त्याने त्या सर्व पालकाच्या कुटुंबातल्या सगळ्यांना त्रास दिला, खूपच त्रास दिला, अगदी त्यांचे हाल केले. मग पहा, त्यांनी त्यांच्या नातेवाईकांकडून, शाळेतल्या मुलांकडून, तसंच इतर बाहेरच्या लोकांकडूनही त्या मुलांना त्रास दिला, मुलींना त्रास दिला, त्यांच्या घरच्यांना, आईवडिलांना पण त्रास दिला खूपच. त्यांना परत त्या मुलांना पण धमकावलं, कोणाला सांगितलं तर मग बघा म्हणे. त्यामुळे त्या मुलांनी काही सांगितलं नाही त्यांच्या घरामध्ये. पण एकदा एक 2-3 वेळा त्यांच्या लक्षात काहीतरी आलं त्या पालकांच्या, त्यांनी ते पाहिलं की माझ्या मुलांना मुलींना वगैरे ते आणि त्यांनाही त्रास देणारा ही कोण व्यक्ती नसून ते शिक्षकच आहेत. अगदी केस होता होता थांबली. इथे प्रश्न असा सुटला असता लगेच. पहा, ते जर प्रिन्सिपल हुशार असते तर त्यांनी काय केलं असं, म्हणे थांबा ही केस तुम्हाला व्यवस्थित करते, तुम्हाला चूक दिले ना त्या मुलाचं, मग आम्ही पेपर वगैरे पुन्हा तपासून देतो आणि काळजी करू नका, प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण इथे त्यांनी ताबडतोब सस्पेंड ऑर्डर काढली. त्यापूर्वी नोटीस द्यायची असते त्यांना.